एक नम्ण एक नंबर असं माझी राहिल्यावर व्हिज्युअल येत आहे ना गाडीला उतरून फेकारे तुम्ही એક નંબર પહેલા ચહેરા ગુરુજી લવાડે અગ્નિશસ્ત્ર જિલ્લા મ किंवा चिरिमिरीसारखे वाटलेले आहेत ते कोणीही लोक असो त्या लोकांच्यावरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आत्ता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी जे परवाने दिलेले आहेत ते रद्द झालेले आहेत आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकांशी संबंधित आहेत त्याच्यामुळं बँका त्यांचं ते ठेवतील राहिलेले हजार साडेदहाशे परवाने हे तातडीनं त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर रद्द करू अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलं आहे आणि मी त्यांना विनंती केली याच्यात कोणाचीही कदर करू नये आणि कोणत्याही एस पीच्या कालावधीत हायजेस्ट हे परवाने दिले गेलेत त्या एस पींचं नाव आणि ती यादी या ठिकाणी मी मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एस पींनी तीनशे साडेतीनशे अशा चिरी काहीतरी घेऊन मी तर आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो एस पीसुद्धा जर बंदुका देताना म्हणजे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र हे अग्निशस्त्र परवाने जर एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे वाय एस पी त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार मानता बिहारच्या पुढचं काबुली स्थान का काय ते आहे हे पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय कोणी परवाने काढतोय लग्नात गेलं की वर करून दाखवतोय कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतो आहे कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतो आहे कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलो आहे की दुर्दैव आहे ते आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ येऊन देऊ नये चिरीमिरी त्याच्याबरोबर तुम्ही म्हणाले की भाजीपालासारखं वाटलेले आहेत एस पीची चौकशी करावी शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी केले आहेत त्या संदर्भात ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्याने दिलेलं असेल तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्यात शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत कॉफ जी रेकॉर्ड आहे मग त्या एस पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आला माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश धसचा तर सुरेश धसवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफमध्ये मी स्वतःलाच ला ला। ते बंदूक मागितलेले नाही तर मी इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे हेच लाडा लाडा बरेच जण आले माझा आ, मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल पाहिजे मी आधू मी <laughs> माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफारशी केलेल्या आहेत त्या ट्वेल बोरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता तर त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली आणि आणखी एक कोणती तर माझ्या लक्षात नाही ना। पण ते ट्वेल्व बोअरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहते आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी मी दिली काही स्पेसिफिक तालुक्यावर तुम्ही पकडू शकता इलिगल वेपन्स त्याच्यापेक्षा चार पटीनं पाच पटीनं आहेत त्याच्यासाठी काय मोम केली पाहिजे कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत त्यांचे लायसन्सच नाही पण त्यांच्या नवीन एस पी आलेले आहेत त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटतं जे जे लोक हे असे मीडियावरती असे फाय असे या असले जे, जे फोटो काढतायत ज्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती अंदाज स्पेसिफिक काही तालुक्यामध्येच भाजीपाल्यासारखं का वाटलंय भाजीपाल्यासारखं वाटलंय परळीसारखं वाट परळीमध्ये जास्त मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण आका आणि आका क्या आका यांच्याशिवाय काय झालंय हे हे जे इतकं भयानक झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही बाराशे आणि तेराशे मी अहो सभागृहात म्हणलोय मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील मग इथं कस काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवाने लागतात कशासाठी लागतात राखेचे धंदे करायसाठी पिस्तोल लागतात का अहो राखेच्या धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडं तुम्ही जर बघितलं तर ते फार भयानक आहे तुम्ही दाखवा म्हणले तर दाखवतो मी माझ्याकडे काही पुरावे तुम आले तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्यावरती आमचा विश्वास आहे की ते तातडीनं करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात आंबू नये फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल पण पर आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का की इतक्या इतक्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत कारण तिसरा दिवस आहे त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम असतील तुम्ही ज्या वायुयोगाने फळायचं म्हणता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय याच्यामध्ये लगेच्या लगे फार लगे, गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असते बरं का पुढे या लेट बट थेट मध्ये काय काय थेट येऊ शकतो म्हणून महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे रुपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती अनुरुपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खोल याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुखचा खोल प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली हे जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहेत याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत मी उत्तर काय काय समोर येऊ शकतं थेट काय काय समोर येऊ शकतं हे जे, जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेव्हा